कसं काय मंडळी, आज बनवत आपण फ्रेंच फ्राईज. त्यासाठी घ्या बटाटे, त्याच्यानंतर मीठ, आणि जर तुम्हाला पेरी पेरी फ्राईज करायचे असतील तर पेरी पेरी मसाला. हां, या तीनच गोष्टी लागतील आणि मस्त फ्रेंच फ्राईज बनव. पहिल्यांदा मस्तपैकी बटाटे सगळे सोलून घ्यायचे. तुम्हाला माहिती का, ह्याला फ्रेंच फ्राईज जरी म्हणत असलं तरी हे बनलं आहे बेल्जियममध्ये फर्स्ट टाईम. फ्रेंच तर त्याला अमेरिकावाल्यांनी नाव दिलं आहे, नाही तर हे प्रोडक्ट आहे बेल्जियम देशाचं. मस्तपैकी बटाटे सोलून घ्या, पाण्यामध्ये मस्तपैकी धुवून घ्या त्याला. पाणी टाकायचं, चांगलं धुवून घ्यायचे. आता बटाटे घ्या आणि त्याला कापायचे कापकन उभं एकदम फ्रेंच फ्राईजच्या शेपचं. कसं कापून घ्यायचं दान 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 फ्रेंच फ्राईजच्या आकाराचे. आपल्याला जरा मीडियम साईजचे लागते, त्यामुळे आपण मीडियम साईजचे कापतोय. तुम्हाला अजून पातळ पाहिजे असतील तर अजून पातळ कापा, जाड मात्र लई नका कापू. एकदम मस्तपैकी त्याला आता बघा कसा शेप दिसतोय फ्रेंच फ्रायचा. एकदम सोपी रेसिपी आहे, जलद होणारी रेसिपी आहे आणि चांगल्या प्रकारे चव पण आहे. एकदा सगळे बटाटे कापून झाले की परत पाण्यात टाकून त्याला चांगलं चांगलं पाण्यात धुवायचं. मस्तपैकी पाण्यात टाकून घ्या सगळे. आता त्याला आपल्याला फ्राय करायचे, त्यासाठी जरा कापडामध्ये त्याला आपण सगळं सुकून घेऊयात. एक कापड घ्या, नाही तर तुम्हाला ज्या पद्धतीने सुकवता येईल त्या पद्धतीने सुकवा. मी तर असं कापड घेऊन त्याच्यावर टाकतो आणि त्याला मस्तपैकी सकाळी आंघोळ गेला अंग पुसल्यासारखे सगळे बटाटे पुसून घेतो. एकदम छानपैकी टॉवेलमध्ये टाकून धुवून घेतले. हे नॅपकिन किचनचं स्पेशल नॅपकिन आहे, त्यानेच धुवा, ह्या त्या कापडाने नका धुवू. हायजीन पाहिजे बरं का. मस्तपैकी त्याला साफ करून घ्या. आता त्यातलं थोडं पाणी निथळलं रे निथळलं की मग पुढची प्रोसेस बघूया. पहिलं पाणी सगळं काढून घ्या, नाही तर मग तळताना मोक्कार पाण्याचा त्रास. झाले सगळे की एक सुक्या भांड्यामध्ये त्याला घ्या. हे मी घेतलं सिलिकॉनचं भांडं. आपल्याला एअर फ्रायर भेटला एक जणाकडून चांगलं गिफ्ट. त्याच्यामध्ये आता आपण ट्राय करणार फ्रेंच फ्राईज. मस्तपैकी या सिलिकॉनच्या भांड्यामध्ये घेतलं. आता पहिलं त्याच्यावर टाकून घेऊ बटर. त्यासाठी आपल्याला बटर थोडंसं घ्यायचं आहे वाटीमध्ये बरं का. आता हे बघा आमचा एअर फ्रायर फिलिपचा मस्तपैकी आहे, चांगलं यात गरम होतं. त्याच्यावर इन्स्ट्रक्शन दिलं आहे बघा, फ्राईज बनवायचे असतील तर 200 डिग्री सेल्सिअस 12 ते 16 मिनटं. इथं आपण टेम्परेचर सेट करणार आणि इथं मिनटं सेट करणार.
आता त्याच्यात मस्तपैकी आपण पहिल्यांदा सगळे आपले बटाटे टाकून घ्यायचे मस्तपैकी ते सिलिकॉनच्या भांड्यासहित आणि त्यात मस्तपैकी ठेवून देऊ आणि बाबा स्विच ऑन करू. टायमर सेट करूयात. मी 20 मिनटाचा लावला आहे बरं का, आणि 200 डिग्री टेम्परेचर आधीच सेट केलेलं आहे मी. आता बटन चालू केलं आहे. आता थोड्या वेळाने बघा कसं मस्त बनतं आहे का नाही. म्हणजे थोड्या वेळाने आता काढलं बघा, 5 मिनटानंतरनं जरा त्यातलं पाणी जातं आणि 15 मिनटं त्याला चांगलं शिकून द्यायचं. आणि त्याच्यात आपण मस्तपैकी आता मीठ टाकायच्या आधी लोणी टाकून घेऊ. बटर टाकलं रे टाकलं त्याच्यावर म्हणजे मीठ मसाला चांगला चढतो. मीठ टाकायच्या आधी बटर टाकलं म्हणजे चांगलं राहतं. लोणी बटर लावून घेतलं की मसाले वगैरे त्याच्यात चांगले चढतात. आता आपण त्याच्यात टाकून घेऊयात सगळं लोणी. लोणी टाकून झालं की आता पुढची प्रोसेस दाखवतो. आता त्याला परत त्याच्यामध्ये टाकून घेऊ, म्हणजे त्यातलं पाणी मॉइश्चर सगळं निघून जाईल. मस्तपैकी परत आपला टायमर चालू झाला 20 मिनिटापर्यंत न भेता. यानंतर ना बघा कसं लाल लाल पडलं एकदम चांगलं. मीठ टाकून घ्या मस्तपैकी. ज्याला उपास आहे त्याने हिथंच थांबा आणि असंच खाऊन घ्या. ज्यांना पेरी पेरी मसाला आवडतो त्यांनी पेरी पेरी मसाला टाका. आता ह्यो पेरी पेरी मसाल्याचा वासच एवढा छान येतो ना पेरी पेरीचा, कसं छानपैकी दिसतंय बघा. याला मस्तपैकी आता मिक्स करून घ्या. छानपैकी मिक्स करून घ्यायचं. सगळा मसाला एकदम मस्त त्याच्यावर लागला पाहिजे. आती मसाला वापरणं टाळा, मापात मसाला वापरा. लय मसाला वापरला की मग चव बिघडती, पोट बी बिघडते. मापात घ्या मसाला. आता बघा कसं दिसतंय. आता घे प्लेटमध्ये मस्तपैकी काढून. कशा घरगुती फ्रेंच फ्राईज बघा कशा छानपैकी दिसते ते. एक चमचा जरा आमचा बारका पडला आणि हाताने घ्यायचं म्हटलं की लय गरम आहे. चमच्याने थोडं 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 काढून घेतो. कसं दिसतंय एकदम टवटवीत फ्रेंच फ्राईज. संध्याकाळच्या स्नॅक्स चहाबरोबर खायला एकदम उत्तम. नाही तर रविवारी बिवारी असंच तुमचा मूड झाला तर मस्तपैकी बनवा. आपल्या चॅनलवर सँडविचच्या पण व्हिडिओ आहेत, त्या पण व्हिडिओ बघायला विसरू नका. कसं दिसतंय आणि त्याच्याबरोबर घ्या तोंडी लावायला सॉस. तोंडाला पाणी सुटलं का नाही बघा कसं दिसतंय एकदम खमंग असं कुसकुशीत. हा, तोंडाला पाणी सुटलं का नाही. अशा व्हिडिओ बघा अजून आमच्या चॅनलवर. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा तुमच्या खवय्या मित्रांबरोबर. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा.